Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पूर्ण व्हायला लागणार आहे. या वर्षभरामध्ये सुळकुड योजनेचं काही काम दिसतंय काय जनतेला? तुम्हाला कुणाला काय दिसलंय काय? मग ह्या आमदारला आणि आता काल भाजपमध्ये पिता पुत्र आमचे इंद्रराव चाळके सांगतात की पिता पुत्राला सोडायचं नाही, हे तिने 85 मध्ये सांगत होते. त्यावेळेला दादा आणि अण्णा होते, आता अण्णा आणि कोण बाबा आलेत म्हणून. गेली 40 वर्ष या इचलकरंजी शहरामध्ये मी ज्या वेळेला 10 वर्षाचा होतो, 1978 साली कल्लाप्पाण्णा बाबुरावजी आवाडे यांनी फॉर्म भरला. आज 2024 साल आलं तरी आवाड्यांचं बॅलेट पेपरवर नाव आहे, पण गावाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न काय झालाय काय? मी आव्हान करतो, आवाडे साहेब भाजपमध्ये तुम्ही गेलाय, अमित शहा नरेंद्र मोदी तुमच्या पाठीशी आहेत, अजून वेळ आहे, अजून सुद्धा कामाची सुरुवात करा. या इचलकरंजी जनतेमध्ये तुम्हाला डोक्यावर घेतो, येणार आहे का नाही आपण? तुम्ही जर पाण्याची सुरुवात केली तर डोक्यावर घ्यायचं का नाही आपण? पण ते लोक करायला त्यांना आपण अजून वेळ देऊया, नाही केलं तर काय करायचं? डोक्यावरचं काय करायचं? पायाखाली घ्यायचं का नाही? या निमित्ताने एक निर्धार करूया, अजून तुम्हाला वेळ आहे. जर आपण या 15 दिवसामध्ये त्या ठिकाणी कामाची सुरुवात केला नाही तर या जनतेला मी आव्हान करतो, कोणत्याही लोभाला, कोणत्याही या पैशाच्या आमिषाला बळी न म्हणता येत्या निवडणुकीमध्ये पायाखाली घेतल्याशिवाय जनता थांबणार नाही.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.